नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या हरतालिका, तर या हरतालिकेच्या दिवशी तर पूजा आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायची आहे आणि आपल्याला कोणता शुभ मुहूर्त आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर उद्या 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिका आलेली आहे, म्हणजे मंगळवारी हरतालिका साजरी केली जाणार आहे. या दिवशी वार मंगळवार आहे. तर या दिवशी देवी पार्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी पतीला उदंड आयुष्य मिळावं यासाठी हे हरतालिकेचे व्रत कसे करावे, पूजेचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि व्रत का केले जाते, तसेच हे व्रत कोणी करावे, का करावे याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचप्रमाणे उपवास कसा करावा, पदार्थ कोणते खाऊ नये, उपवास करताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडवावा, या हरतालिकेच्या पूजामध्ये कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, या दिवशी कोणत्या महत्त्व नियमांचे पालन करावे, तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो आणि राहू काळ हा पूजेसाठी अशुभ मानला जातो आणि त्यामुळे राहू काळामध्ये या हरतालिकेची पूजा आपल्याला चुकूनही करायची नाही आहे. तर या दिवशी राहू काळ कोणता असणार आहे, कोणत्या वेळेत आपल्याला हरतालिकेची पूजा करायची नाही आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतात अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, कुमारिकांना चांगला पती मिळावा म्हणून ह्या देखील हे व्रत जे आहे तर ते करत असतात. मंगळवारी हरतालिका साजरी केली जाणार आहे. या दिवशी विवाहित महिला आणि कुमारिका स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी भगवान शंकरांची म्हणजे शिवाची आणि माता पार्वतीची उपासनासह पूजा करतात. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने कठोर तप करून भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त केले. तिच्या अटळ श्रद्धेने आणि संयमामुळे शंकरांची तिला स्वीकारलं, म्हणून हे व्रत पवित्र आणि फलदायी मानले जाते. पण हे व्रत कोणी करावे आणि कोणी करू नये, तसेच यंदा हरतालिकेच्या पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, कोणत्या वेळी पूजा करावी याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. दिवसाची अशुभ वेळ कोणती आहे आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी कोणता मंत्र बोलावा, नैवेद्य कोणता अर्पण करावा, तसेच या दिवशी सौभाग्यवती केस धुवावे का याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा. तर हरतालिका उद्या आहे, तर हरतालिकेच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या नाही. माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारलं होतं की सर्वश्रेष्ठ व्रत कोणते, श्रम थोडे आणि फळ पुष्कळ. तेव्हा भगवान शंकर म्हणाले होते, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहण सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे सर्व व्रतांमध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. तू पूर्वजन्मी हिमाचल पर्वतात, कैलास पर्वतात त्या पुण्यात तू मला प्राप्त झालीस आणि म्हणूनच हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्यातील तृतीया तिथीला केलं जातं. तर हरतालिकेचे व्रत कुणी करावे? तर हरतालिकेचे व्रत आहे सुवासिनी स्त्रिया म्हणजेच विवाहित महिला करतात. या व्रतांचा उद्देश पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करणे असल्यामुळे विवाहित स्त्रियांनी हे व्रत श्रद्धेने आणि नियमपूर्वक करणे उचित मानले जाते. तसेच हे व्रत कुमारिका म्हणजेच अविवाहित मुलीही करत असतात. कुमारिका देखील हे व्रत करतात, कारण की त्यांना चांगला पती मिळावा म्हणून त्यांनी देखील हे व्रत करायचं आहे. हिंदू पंचांगानुसार 2025 साली भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीला 25 ऑगस्ट दुपारी 12:34 वाजता सुरू होईल आणि 26 ऑगस्ट दुपारी 1:54 वाजता समाप्त होईल. उदयतिथीनुसार मंगळवार 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिका व्रत साजरे केले जाणार आहे. तर या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी 5:56 ते सकाळी 8:31 असा असेल, म्हणजेच 2 ते 2 तास आणि 35 मिनिटांचा हा कालावधी असेल. हरतालिकेची पूजेसाठी विशेष मानले जाणार आहे. तर या शुभ मुहूर्तावरच आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे आणि आपल्याला जो अशुभ वेळ आहे तर त्या वेळेमध्ये चुकूनही पूजा करायची नाही. अशुभ वेळ आहे, राहू काळ आहे, तर या राहू काळामध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही. तुमची पूजा सफल होणार नाही किंवा तुमच्या पूजेचा कोणतेही महत्त्व किंवा तुम्हाला फळ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही या वेळेमध्ये चुकूनही पूजा करू नका. तुम्ही या शुभ मुहूर्तावरतीच पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला हा उपवास दिवसभर करायचा आहे. ज्या गर्भवती स्त्रिया आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने हा उपवास करायचा आहे. ज्या वृद्ध आहे किंवा वयस्कर महिला आहे त्यांनी देखील औषधं वगैरे घेऊन हा उपवास करायचा आहे. आणि ज्या विधवा महिला आहे त्यांना उपवास करायचा असेल तर त्यांनी फक्त हा उपवास करायचा आहे, पूजा करायची नाही. तर अशा प्रकारे ह्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे. म्हणूनच तुम्हाला या शुभ मुहूर्तावरच पूजा करायची आहे. जास्तीत जास्त पूजा करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आता ज्यांना या शुभ मुहूर्तावरती पूजा करणं शक्य झालं नाही तर त्यांनी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही ही पूजा कधीही करू शकता. हरतालिका सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही हरतालिकेची पूजा करू शकतात. परंतु प्रत्येक दिवशी एक राहू काळ जो असतो तर तो त्या राहू काळामध्ये आपल्याला हा अशुभ मानला जातो. त्या काळामध्ये आपल्याला कोणतीही पूजा करायची नाही. आपल्याला देखील या राहू काळात हिंदू पंचांगातील अशुभ मानला जातो. या काळामध्ये देखील आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही आहे. तर त्या राहू काळात आपल्याला ही पूजा न करता आपल्याला मग तो राहू काळ संपल्यानंतर ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. अपयश ठरू शकते असं म्हटलं जातं. या हरतालिकेच्या दिवशी राहू काळ असणार आहे दुपारी 3 वाजून 36 मिनिटांपासून ते सायंकाळी 5 वाजून 32 मिनिटांपर्यंत ही वेळ असणार आहे राहू काळ. तर या राहू काळाच्या वेळेमध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही. चुकूनही हरतालिकेची पूजा आपल्याला या वेळेमध्ये करायची नाही. आपल्याला सकाळी बघा, जो मी तुम्हाला शुभ टायमिंग सांगितलेला आहे त्या टायमिंगमध्ये आपल्या हरतालिकेची पूजा करायची आहे, तर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. त्यामुळे राहू काळामध्ये आपल्याला ही पूजा करायची नाही. आपल्याला शुभ मुहूर्तावर ही पूजा करायची आहे. मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा करू शकता, फक्त राहू काळात अजिबात पूजा करायची नाही. या दिवशी अशुभ वेळ मानली जाते. तसेच या दिवशी आपल्याला सौभाग्यवती स्त्रियांनी केस धुवावे का असा देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. या दिवशी तुम्ही केस धुवू शकतात. वार मंगळवार आहे. मंगळवार असल्यामुळे केस धुण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही, हे आपण लक्षात ठेवून आपण हे सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. म्हणून महिलांनी या दिवशी केसावरून पाणी घेऊन पूर्वपणे स्नान करून हे व्रत करायचं असतं. म्हणून तुम्ही या दिवशी केस धुवू शकतात. केस धुतल्यानंतर केसामधून पाणी गळत आहे अशा स्थितीमध्ये तुम्ही हरतालिकेची पूजा करू नका. केस धुतल्यानंतर पूर्णपणे पुसून घ्यावेत आणि यानंतर तुम्ही ही हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करू शकतात. या दिवशी नैवेद्य कोणता दाखवा तर पहा, या दिवशी आपल्याला नैवेद्य तिखट आणि खारट पदार्थ हे आहे तर ते खाल्ले जात नाही. तिखट आणि खारट ह्या पदार्थांचा पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचा आहे. म्हणूनच तुम्हाला हरतालिकेच्या पूजेमध्ये फळाचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. माता पार्वतीने सुद्धा हे व्रत जगातील फळे आणि जंगलातील फळे आणून हे व्रत केलं होतं. आपल्याला नैवेद्यामध्ये फळ अर्पण करायचं आहे. तुम्ही पूजा करून झाल्यानंतर फळे देखील प्रसाद म्हणून ठेवू शकता, स्वतः देखील फळे खाऊ शकता. साखर आणि दुधाचा सुद्धा नैवेद्य आहे तर तो आपल्याला दाखवू शकतो. तसेच या दिवशी सौभाग्यवती महिलांनी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, पतीच्या उदंड आयुष्य मिळण्यासाठी खाली जो एक मंत्र आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे, तो तुम्ही म्हणायचा आहे. स्क्रीनवर तो मंत्र दिलेला आहे, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. स्त्रियांनी या दिवशी आवर्जून हरतालिकेची पूजा झाल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य झाले नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्र म्हटला तरी चालेल. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपल्याला हा मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. हरतालिकेची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला शेवटी कथा ही आवर्जून ऐकायची आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हरतालिकेची कथा देखील वाचू शकता, कथा वाचू शकता किंवा तुम्ही श्रवण केले तरी चालेल. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची पूजा तर ही केलेलीच आहे, पण हरतालिकेच्या दिवशी देखील आपल्याला मनोभावे ही पूजा करायची आहे. तर हरतालिकेची आरती देखील आपल्याला करायची, आरती देखील करायची आहे आणि आपल्याला सात्विक आहार घेऊन आपल्याला पूर्ण दिवस हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, दुसऱ्या दिवशी हा उपवास आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. आपली गणेशाची घरामध्ये स्थापना झाल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता किंवा तुम्ही गणपती बसवत नसाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी हा उपवास सात्विक आहार घेऊनच आपल्याला सोडायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला फळाचा आहार घेऊन हा उपवास करायचा आहे. शक्य असेल तर करा, नाही तर तुमच्याकडे जे पदार्थ खाल्ले जातात ते पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हरतालिकेचा शुभ मुहूर्त, या दिवशी अशुभ वेळ कोणती आणि सौभाग्यवती स्त्रियांनी केस धुवावे का याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.